ahmednagar शहरातील निवडणुका ही 13 तारखेला पार पडली, पण आता याचा निकाल काय लागणार आहे याचकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. येत्या 4 जूनला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे, पण आपण एक आढावा म्हणून, एक अंदाज म्हणून आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत. आत्ता आपल्यासोबत राजेंद्र फाळके सर आहेत, आपण त्यांच्याशी याच विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, जी वाढती टक्केवारी यावर्षी आपल्याला बघायला भेटली आहे तर त्याचा फटका आणि फायदा हे कोणत्या उमेदवाराला होईल?
नमस्कार. वाढती टक्केवारी याचे साधारणतः या लोकसभा निवडणुकीचे तीन महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं कारण, 10 वर्षाची सत्ता केंद्रामध्ये ज्या भारतीय जनता पार्टीने भोगली त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी, रोष, महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या मालाला बाजार नाही या मुद्द्यावरती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, विरोधी पक्षाला फोडणे आणि त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केलेले नेते पुन्हा पक्षामध्ये आपल्या पक्षाबरोबर घेणे याची सामान्य जनतेमध्ये फार मोठी चीड आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की ज्या ahmednagar Lok Sabha मतदारसंघामध्ये एका बाजूला धनशक्ती, एका बाजूला जनशक्ती, एका बाजूला प्रचंड बलाढ्य उमेदवार ज्याची 50 वर्षाची राजकीय कारकीर्द वगैरे, आणि दुसऱ्या बाजूला अत्यंत साधा आणि सामान्य कुटुंबातला मुलगा, लोकांशी संपर्क ठेवल्यानंतर काय होतं हे या निवडणुकीमध्ये 4 तारखेला आपल्याला दिसेल.
जनशक्ती.
या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने उभा केलेले उमेदवार Nilesh lanke हे मोठ्या फरकानं विजयी होतील आणि याची प्रचिती ही या मतदारसंघाला निश्चितपणानं जाणवेल.
मागच्या 5 वर्षापूर्वी संग्राम जगतापला तुमचा पण पाठिंबा होता आणि यावर्षी संग्राम जगताप हे विखेंच्या प्रचारासाठी त्यांच्यासोबत आहेत, तर याचा काही मतदारांवर प्रभाव पडेल का?
निवडणुकीचे एक दोन महत्त्वाचे मुद्दे असतात की उमेदवार हा सर्वसामान्य लोकांभिमुख आहे का. मागच्या वेळेस राष्ट्रवादी congress एकत्र असताना 2019ला आमदार संग्राम जगताप यांनी निवडणूक लढवली, परंतु त्यांना अचानकपणे ही निवडणूक लढवण्याचा संकेत देण्यात आला. वास्तविक पाहता पूर्वी विधानसभा किंवा लोकसभा लढवायची तर 6 महिने वर्षभर अगोदर सांगितलं तर त्या व्यक्तीला तयारी करता येते. लोकसभा मतदारसंघाची रचनाच अशी की जवळजवळ 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, 8 तालुके आहेत आणि एक शहर आहे. एवढ्या सगळ्या परिसरामध्ये त्या उमेदवाराला पूर्वतयारीसाठी कालावधी असणं आवश्यक असतं. या निवडणुकीमध्ये Nilesh lanke हे 1.5-2 वर्षापासून संभावित उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यांनी एकत्रित राष्ट्रवादी असताना तयारी केली होती, पण राष्ट्रवादीचं विभाजन झाल्यानंतर त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि ती भूमिका घेतल्यानंतर सुद्धा त्यांचा लोकसभेसाठीचा जो प्रवास आहे तो त्यांनी चालू ठेवला होता. उदाहरणच द्यायचं ठरलं तर महायुतीमध्ये असताना सुद्धा त्यांनी लोकसभा लढवण्याचे अनेक वेळा संकेत दिले. विभाजन झालं तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या बॅनरवरचा आदरणीय पवारसाहेबांचा फोटो कधीच हटवला नाही. आणि म्हणून लोकसभा लढवणे आणि एका अन्याय करणाऱ्या सिटिंग खासदाराच्या विरोधात आपण ही निवडणूक लढवावी अशा पद्धतीची भूमिका Nilesh lankeंची होती. सातत्यानं ते या मतदारसंघामध्ये फिरत होते आणि म्हणून 2019 आणि 2024 याची तुलना केली तर ही निवडणूक पूर्वतयारीनिशी आम्ही लढलेलो आहोत. उमेदवार ऐनवेळी जरी आमच्या पक्षामध्ये घेतला असेल तरीसुद्धा त्यांनी ज्या रीती पाळायला पाहिजेत, म्हणजे आमदारकीचा राजीनामा देणे, या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि ही निवडणूक Nilesh lanke या उमेदवाराच्या नावाखाली आम्ही सक्षमतेने लढलेलो आहे.
बरं, जे नरेंद्र मोदीजींनी आपल्या नगर शहरात सभा आयोजित केली होती, त्यांची सभा घेण्यात आली होती, तर त्यांच्या सभेमुळे मतदान कमी होईल का Nilesh lankeंचं?
नाही, नरेंद्र मोदींची यावेळेची जर भाषणं आपण सगळी जर पाहिली तर ही 10 वर्ष सत्ता भोगल्यानंतरची भाषणं असूच शकत नाहीत. 10 वर्ष एका पदावरती राहिल्यानंतर त्या पंतप्रधानांनी विकासावरती बोललं पाहिजे, रोजगारावरती बोललं पाहिजे, महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या संदर्भात बोललं पाहिजेत. त्यांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याची भाषणं आम्हाला अपेक्षित नव्हती आणि जनतेलाही नव्हती. जनतेला ती त्याचा तिटकार आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींची नगरमध्ये झालेली सभा ही आम्हाला निश्चितच फायद्याची ठरणार आहे.
अंदाजे किती लीडने येतील उमेदवार, काय वाटतं?
आम्ही पहिल्यापासून सांगतो की अबकी बार 2 लाख पार, म्हणजे यावेळेस 2 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने आम्ही निवडून येऊ याची खात्री, विश्वास आम्हाला निश्चित आहे.
या निवडणुकीमध्ये कोणते प्रमुख असे मुद्दे होते ज्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली गेली असेल?
या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा की एकतर 10 वर्ष सत्ता भोगल्यानंतर त्यांच्याबद्दल असणारी नाराजी, मोठ्या प्रमाणात असणारी बेरोजगारी, मोठ्या प्रमाणात maharashtraतले उद्योग इतर राज्यामध्ये गेले आणि त्यामुळं या राज्यामधले उद्योगधंदे इतर राज्यात गेल्यावरती इथल्या तरुणांना जी नोकरीची संधी होती ती राहिली नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्याच्या दृष्टीने शेतीमालाला बाजार नाही, शेती उत्पादनासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याच्या किमती अवाच्या सव्वा होऊन गेलेल्या. शेतकरी विमा योजना किंवा शेतकऱ्यांना PM किसान योजना याच्यामधनं ज्या 6,000 रुपयाच्या लाभाची चर्चा वारंवार केली जाते ती देखील किती फसवी हे शेतकरीच उघड करत होते. हे आमच्याकडून 1 लाख रुपयाची खतं घेतली तर त्याच्यावर 18% GST घेऊन 18,000 रुपये वसूल करायचे आणि त्यातले 6,000 रुपये आम्हाला परत द्यायचे. अशा पद्धतीची भूमिका सामान्य व्यक्ती मांडत होता, शेतकरी मांडत होता. त्याच्या कांद्याला बाजार नाहीत. कांदा ज्यावेळेस बाजारात यायचा त्यावेळेस निर्यात बंदी करायची, त्याचे बाजार खाली आले पाहिजेत. दुधाच्या बाजारामध्ये सुद्धा शेतकरी प्रचंड नाराजी. दूध उत्पादन करणारा हा प्रामुख्यानं शेतकरी असतो आणि तो पूरक व्यवसाय म्हणून शेतीला दुधाचा व्यवसाय करतो. त्याचा जर दुधाला चांगले बाजार मिळाले नाहीत तर त्याला जे त्या खाद्य वगैरे द्यावं लागतं जनावराला किंवा हिरवा चारा द्यावा लागतो, गोळी द्यावा लागते, पेंड द्यावा लागते, या सगळ्याचा खर्च त्याचा निघाला नाही तर त्याचा रोष हा साहजिक आहे आणि हा रोष निश्चितपणानं आहे. 5 वर्ष डॉक्टर सुजय vikhe हे खासदार राहिले, त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा ठोस असं सांगण्यासारखं काम कोणतंच नाही आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये त्यांच्या बाबतीतही नाराजी होती, BJPबद्दलही नाराजी होती आणि शेतकऱ्यांचाही रोष होता.
शेतीमालाला हमीभाव भेटण्यासाठी निलेश लंकेंना पाठिंबा शेतकऱ्यांचा ग्रामीण भागातून मिळेल का जास्त प्रमाणात, असं काय वाटतं या विषयावरती?
नाही, निलेश लंकेंना म्हणून पाठिंबा असा विषय होत नाही. परंतु कोणताही लोकप्रतिनिधी हा लोकांच्या प्रश्नाबरोबर जर राहिला तर लोक त्याला पाठिंबा देतात. ज्यावेळेस एखाद्या आरक्षणाचा मुद्दा येईल त्यावेळेस लोकप्रतिनिधीने जर पाठ फिरवली तर लोक त्याच्याबरोबर जात नाहीत. ज्यावेळेस एखाद्या शेतीमालाच्या उत्पादनाचा भावाचा प्रश्न येतो त्यावेळेस जर लोकप्रतिनिधी बरोबर राहिला नाही तर लोक त्याला पाठिंबा देत नाहीत.
निश्चितच सरांनी आपल्या प्रश्नांची अपेक्षित ते उत्तरं दिलेली आहेत. अशाच काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आपण अजून मुलाखती घेणार आहोत. त्यासाठी पाहत रहा news today 24 Ahmednagar.